देव तारी त्याला कोण मारी ही म्हण तंतोतंत लागू व्हावी असा अनुभव घेतलाय चाळीस वर्षीय रमेश विश्वास कुमार या व्यक्तीनं. अहमदाबादमध्ये जिथे दोनशे एक्केचाळीस प्रवाशांसाठी एअर इंडियाचं विमान काळ ठरलं तिथे तो एकटा वाचला. का, कसा, कशामुळे या सगळ्या प्रश्नांची ठोस उत्तरं नसली तरी त्याचा विमानातून कोसळून रुग्णवाहिकेपर्यंत चालत जातानाचा व्हिडिओ एखाद्या चमत्कारापेक्षा कमी नक्कीच नाही. इतकंच नव्हे तर याच रमेश विश्वास कुमारनं अपघाताच्या नंतर चक्क माध्यमांशी संवाद साधून त्यांना काय झालं याचीही माहिती दिली आहे. त्याने नेमकं काय सांगितलं हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, आपण पाहताय Loksatta live. अहमदाबादच्या सरदार वल्लभभाई पटेल विमानतळावरून उड्डाण घेतलेल्या एअर इंडियाच्या विमानाला अवघ्या तीस सेकंदात भीषण अपघाताला तोंड द्यावं लागलं. मेघानी नगर परिसरामध्ये असलेल्या डॉक्टरांच्या वसतिगृहावर हे विमान जाऊन कोसळलं आणि विमानातील दोनशे बेचाळीस प्रवाशांचा मृत्यू झाला अशी भीती व्यक्त केली जाऊ लागली. मात्र आता गुजरात पोलिसांनी त्यातील एक प्रवासी वाचलाय अशी माहिती दिली आहे. चाळीस वर्षीय रमेश विश्वास कुमार हे या भीषण अपघातातून बचावलेत. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी देखील रमेश यांची रुग्णालयात भेट घेतली आहे आणि त्यांच्या प्रकृतीविषयी विचारणा सुद्धा केली आहे. रमेश विश्वास कुमार हे सध्या उपचार घेत असल्याचा फोटो सोशल मीडियावर व्हायरल होतोय. तर अपघातानंतर स्वतःच्या पायावर चालत रुग्णवाहिकेपर्यंत जातानाचा त्यांचा व्हिडिओ सुद्धा सोशल मीडियावर नेटकऱ्यांना थक्क करतोय. रमेश विश्वास कुमार हे एअर इंडियाच्या विमानात इलेव्हन ए या सीटवर बसले होते. त्यांच्याबरोबर त्यांचा भाऊ अजय कुमार हा सुद्धा ट्रॅव्हल करत होता. त्याचा बोर्डिंग पास सुद्धा आता समोर आलेला आहे. अहमदाबादचे पोलीस आयुक्त जी एस मलिक यांनी ए एन I या वृत्तसंस्थेशी बोलताना असं सांगितलं की अकरा अ या सीटवर बसलेले प्रवासी सुखरूप आहेत. ते एका रुग्णालयात उपचार घेत असल्याचं आढळून आलंय. आतापर्यंत किती प्रवाशांचा मृत्यू झाला याची नेमकी माहिती देता येणार नाही, कारण विमान निवासी भागात कोसळलं होतं, त्यामुळे मृतांची संख्या वाढण्याची सुद्धा भीती आहे. दरम्यान हिंदुस्तान टाइम्सने दिलेल्या माहितीनुसार रमेश विश्वास कुमार हे ब्रिटिश नागरिक आहेत. काही दिवसांपूर्वीच ते कुटुंबियांना भेटण्यासाठी म्हणून भारतात आले होते. मात्र मागील वीस वर्षांपासून ते लंडन इथे स्थायिक आहेत. तिथे त्यांच्याबरोबर त्यांची मुलं व पत्नी असं कुटुंब आहे. चाळीस वर्षीय रमेश विश्वास कुमार हे आपल्या भावाबरोबर अजय कुमार या पंचेचाळीस वर्षीय प्रवाशाबरोबर लंडनला परत जाण्यासाठी या विमानात बसले होते. हिंदुस्तान टाइम्सशी बोलताना रमेश विश्वास कुमार यांनी असंही सांगितलं अपघातानंतर मी खाली कोसळलो आणि माझी शुद्ध हरपली. जेव्हा शुद्ध आली तेव्हा माझ्या आजूबाजूला केवळ मृतदेहांचा खच होता. मी घाबरलो आणि उठून पळू लागलो. कुणीतरी मला मदत केली, कुणीतरी मला हात दिला आणि कुणीतरी मला रुग्णवाहिकेत टाकून रुग्णालयात नेलं. पण त्या क्षणी नेमकं काय घडलं, माझ्या डोक्यात काय आलं आणि मी कसा वाचलो हे मलाही सांगता येणार नाही. दरम्यान याच विमान अपघातामध्ये तब्बल दोनशे एक्केचाळीस प्रवाशांचे मृतदेह हे अक्षरशः जळून खाक झालेत. अनेक मृतांची ओळखही पटवणं बाकी आहे. डीएनए चाचणीद्वारे आता मृतांची ओळख पटवली जाणार असल्याचं डॉक्टरांनी सांगितलंय. एअर इंडियाने सांगितलेल्या माहितीनुसार दोनशे बेचाळीस प्रवाशांमध्ये तब्बल एकशे एकोणसत्तर भारतीय प्रवासी, त्रेपन्न ब्रिटिश नागरिक, एक कॅनेडियन नागरिक तर सात पोर्तुगीज नागरिकांचा समावेश होता. दोनशे बेचाळीस मध्ये दहा क्रू मेंबर्स आणि दोन पायलटचा सुद्धा समावेश होता. या क्रू मेंबर्सपैकी अनेक जण हे महाराष्ट्रातील रहिवासी असल्याचं सुद्धा दिसून आलं होतं. इतकंच नाही, या विमान अपघातामध्ये गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी यांचा सुद्धा मृत्यू झालाय अशी माहिती आता समोर येते. विजय रुपाणी यांच्याही बोर्डिंग पासचा, तिकिटाचा आणि प्रवाशांच्या यादीतील नावाचा फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. मात्र आता विजय रुपाणी यांचा मृत्यू झाल्याची माहिती त्यांच्या स्वीय सहाय्यकाकडून स्पष्ट करण्यात आलेली आहे. अहमदाबाद विमान दुर्घटना प्रकरणातील पुढील अपडेट्स जाणून घेण्यासाठी Loksattaच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Loksatta live.